खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. रामनगरमध्ये ठाकूर विक्रम सिंग आपली पत्नी तुलसी आणि मुलगी मुक्ता हिच्यासोबत राहत असत. मुक्ता अतिशय सुंदर होती. सगळ्या कॉलेजात तिच्या सौंदर्याची चर्चा होत असे. मुक्ता जेवढी सुंदर होती तितकीच हुशार होती. तिचं शिक्षण पूर्ण झालं होतं. मुक्ताचं लहानपणापासूनच निसर्गावर अतिशय प्रेम होतं.
आता मुक्तासाठी चांगला मुलगा शोधला पाहिजे.
झाडा झुडपांपासून तिला वेळ मिळेल तेव्हा ना. तिच्या गावाच्या आसपास असलेलं जंगल, पशुपक्षी, झरे, नद्या यावर मुक्ताचं खूप प्रेम होतं. तिच्या वयाच्या इतर मुली साज शृंगार करण्यात मग्न असत, पण मात्र मुक्ता सकाळी सकाळी आपली गाडी घेऊन शहरापासून लांब जात असे. मुक्ता नदीकिनारी बसून राही आणि नदीत पोहणाऱ्या इतर जीवांचं निरीक्षण करत बसे. तिथून उठायची आणि जवळच असलेल्या डोंगरातून उगम पावणाऱ्या एका धबधब्याजवळ जाऊन बसत असे. तिथे असलेली वेगवेगळी झाडं, पानं, फुलं यांचं निरीक्षण करता करता वेळ कसा निघून जाई ते तिला सुद्धा समजत नसेल. तिथे आसपास उड्या मारत फिरणाऱ्या सशांच्या जोड्या बघून ती हरखून जात असे. कधी झऱ्याच्या पाण्यात मनसोक्त डुंबत असे. हे सगळं करता करता 4-5 तास कसे निघून जात असत याचा पत्ता सुद्धा लागत नसे. या सुंदर निसर्गाचं जर मला चित्र काढता आलं असतं तर किती चांगलं झालं असतं. एकदा फॉरेस्ट ऑफिसर नवीनची सुद्धा हीच इच्छा होती की त्याच्या कामातून वेळ काढून त्या सुंदर निसर्गाचं चित्र एखाद्या कागदावर रेखाटावं. नवीन आपल्या जीपमधून जंगलाचा फेरफटका मारत होता. त्याने लांबूनच वाहणारा झरा पाहिला आणि तो झऱ्याच्या जवळ आला. तरी जीप एका बाजूला उभी केली आणि तो पाणी प्यायला. तेवढ्यात त्याची नजर मुक्तावर पडली.
याहून अद्भुत दृश्य दुसरं कोणतंही असू शकत नाही.
नवीन मुक्ताचं सौंदर्य न्याहाळत तसाच बसून राहतो. मुक्ताचं सारं लक्ष मात्र धबधब्यातून कोसळणाऱ्या लहान लहान जलतुषारांकडे होतं. नवीन मंत्रमुग्ध होऊन मुक्ताकडे पाहतच राहिला. थोड्या वेळाने त्याने तिथे बसून मुक्ताचं एक सुंदर चित्र रेखाटलं आणि मुक्ताला काही कळू न देता तो तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी, आई, मी जरा बाहेर जाऊन येते. मुक्ता, तू सारखा जंगलात जाऊन तुझा वेळ असा का फुकट घालवत असतेस? करतेस तरी काय नक्की? आई, ती माझी आवड आहे, तू प्लीज मला थांबवू नकोस. एक दिवशी जेव्हा मुक्ता झऱ्याजवळ बसलेली तेव्हा तिला दिसतं की जंगलात आग लागलेली आहे. सगळे पक्षी प्राणी सैरावैरा धावत होते. तिला दिसतं की पक्ष्यांची एक जोडी झाडावर बसलेली आहे. घरट्यात त्यांची दोन लहान पिल्लं सुद्धा होती. आगीपासून वाचण्याकरता नरपक्षी तिथून उडून गेला, पण मादी पक्षाने मात्र आपल्या पंखांखाली आपल्या पिल्लांना झाकून घेतलं. उफ, हे नरपक्षी सुद्धा किती निर्दयी असतात. तिच्याच्याने ते पाहावलं नाही. ती धावत गेली आणि त्या पक्ष्यांना आपल्या हातात उचलून घेतलं.
त्या पक्ष्यांना ती घरी घेऊन जाते आणि त्यांची व्यवस्थित काळजी घेते. त्यांना औषध देते, खायला घालते आणि 4-5 दिवसांनी ते सगळे बरे झाल्यावर त्यांना मोकळ्या हवेत सोडून देते. एक दिवस मुक्ता तिच्या खोलीत एकटीच बसलेली होती. तेवढ्यात तिची कामवाली विमला तिथे येते. मुक्ताला दिसतं की विमलाचे डोळे रडून रडून लालबुंद झालेले आणि सुजलेले होते. काय झालं? तुझी तब्येत तर बरी आहे ना? मुक्ताचे सहानुभूतीचे 2 शब्द ऐकून ती हमसून हमसून रडू लागते. तुला झालंय तरी काय? सांग तरी मला. माझ्या पतीने दुसरं लग्न केलंय. बरं, आधी रडायची थांब, शांत हो. ही पुरुषाची जात अशीच असते. मी कधीही एखाद्या पुरुषावर विश्वास ठेवू शकणार नाही आणि कधीही लग्न सुद्धा करणार नाही. मी जंगलातल्या प्राणी पक्ष्यांचं वागणं सुद्धा पाहिलंय आणि माणसांना सुद्धा पाहिलंय. ठाकूर विक्रम सिंग आणि तुलसी मुक्ताच्या या निर्णयामुळे गडबडून जातात. नवीन मुक्ताचं चित्र घेऊन स्वतःच्या घरी जातो. तो ते चित्र खोलीतल्या भिंतीवर लावतो आणि तासन तास त्याच्याकडे बघत बसतो.
जर मी लग्न केलं तर त्याच मुलीशी करीन, नाहीतर आयुष्यभर बिन लग्नाचं राहीन.
नवीनच्या हट्टामुळे त्याच्या वडिलांनी विक्रम सिंग आणि त्याच्या मुलीबद्दल माहिती काढण्याकरता त्यांच्या एका नातेवाईकाला रामनगरला पाठवून दिलं. तिथून आल्यावर
ठाकूर साहेब, त्या मुलीला तर लग्नच करायचं नाहीये.
ठाकूर साहेबांचा मोठा मुलगा परदेशी राहत होता. त्यांच्या सुनेचं नाव रेश्मा होतं. ती नवीनला तिच्या लहान भावाप्रमाणे मानत असे. तिला सुद्धा पेंटिंगची खूप आवड होती. ती ठाकूर साहेबांना म्हणाली, मामनजी, मी जाऊन भेटून येते मुक्ताला आणि तिला नवीनशी लग्न करायला तयार करते. एकदा जाऊन मुक्ताला भेटून येईन.
जरूर जा सुनबाई, नवीन तर हट्टालाच पेटलं आहे. जे काही जरुरीचं असेल ते सोबत घेऊन जा.
2 दिवसांनी रेश्मा रामनगरला विक्रम सिंग यांच्या घरी जाऊन पोहोचते. माझं नाव रेश्मा आहे. मला चित्र काढायची खूप आवड आहे. मी असं ऐकलंय की तुमची मुलगी अतिशय सुंदर आहे. मला तिचं एक पेंटिंग बनवायचं आहे.
तू मुक्ताच्या खोलीत जा आणि तिलाच विचारून घे.
रेश्मा मुक्ताच्या खोलीत जाते आणि मुक्ता सुद्धा तिचं पेंटिंग बनवू द्यायला तयार होते. माझी काय हरकत असेल? मुक्ता आनंदाने तयार झाली. रेश्मा मुक्ताचं इतकं सुंदर चित्र काढलं की तिची कला पाहून मुक्ता सुद्धा मंत्रमुग्ध होऊन जाते. मुक्ता रेश्माला तिच्याबद्दल सगळं विचारते आणि स्वतःबद्दल आणि तिच्या लग्न न करण्याच्या निर्णयाबद्दल सुद्धा तिला सगळं सांगते. थोड्याच वेळात त्या दोघींमध्ये चांगली मैत्री होते. पुन्हा येण्याचे वचन देऊन रेश्मा तिथून निघून जाते. दुसऱ्याच दिवशी मुक्ता रेश्माची वाट बघू लागते, पण रेश्मा येत नाही. असं करता करता एक महिना उलटून जातो. एका महिन्यानंतर एकदा रेश्मा गच्चीवर बसली असता रेश्मा तिला भेटायला येते. तिला बघून मुक्ताला अतिशय आनंद होतो. ती धावतच गेली. इतके दिवस झाले तू का नाही आलीस? होतीस तरी कुठे इतके दिवस? मी एक पेंटिंग कंप्लीट करण्याकरता माझ्या धीराची मदत करत होते. रेश्मानी ते चित्र स्वतः काढलं होतं पण ती नवीनला समजावून सांगते की त्याने रेश्माला असं सांगायचे की ते चित्र त्यानेच काढले आहे. मुक्ताला ते पेंटिंग दाखवण्याकरता रेश्मा मुद्दाम ते तिच्यासोबत घेऊन आलेली असते. ते पेंटिंग मी पाहू शकते का? मुक्ता उत्साहाने म्हणाली. रेश्मा तिला एक पेंटिंग दाखवते ज्यात नवीन एका जंगलात बसलेला दिसत असतो आणि त्या जंगलात आग लागलेली असते. सगळे प्राणी पक्षी पळत असतात. नवीन पाहतो आहे की एक हरण आणि हरणीला आगीच्या ज्वाळांनी वेढलं आहे. हरणी तिथून पळून गेली, परंतु हरण त्याच्या पिल्लामुळे तिथून पळून जाऊ शकला नाही आणि तो त्या आगीत जळून राख होतो. मुक्ता त्या पेंटिंगकडे खूप वेळ रोखून पाहत असते. हे असं कसं होऊ शकतं? हो, असंही घडू शकतं. हे पेंटिंग माझ्या दिराने नवीनने बनवली आहे. तो एक फॉरेस्ट ऑफिसर आहे. त्याने हा स्वतः प्रसंग पाहिला आणि घरी आल्यावर ते दृश्य या पेंटिंगमध्ये चित्रित केलं. त्यांचं असं म्हणणं आहे की स्त्रिया ह्या स्वार्थी असतात. मला तुझ्या दिराला भेटायचं आहे. मी पुढच्या आठवड्यात येताना माझ्या दिराला सोबत घेऊन येईन. परत येण्याचं वचन देऊन रेश्मा तिथून निघून जाते. मुक्ता तिची वाट बघत बसते. एके दिवशी रेश्मा आणि नवीन तिच्या घरी येतात. ठाकूर साहेब त्या दोघांचं चांगलं आगत स्वागत करतात. या पेंटिंगमध्ये तुम्ही जे चित्रित केलं आहे ते सगळं खरं आहे का?
ते सगळं मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं की हरणी आपल्या पिल्लांना आणि हरणाला आगीत तशीच सोडून पळून गेली.
याचा अर्थ आहे की आपल्या दोघांना एकाच व्याधीने ग्रासलं आहे. याच संधीचा फायदा घेऊन नवीन धबधब्यातून कोसळणारे तुषार देहभान हरपून पाहत बसलेल्या मुक्ताचं हे चित्र काढलं होतं ते तो मुक्ताच्या समोर ठेवतो. मुक्ता त्याचं चित्र पाहून आश्चर्यचकित होते. पेंटिंग खरोखर इतकं सुंदर होतं. नवीनचा मुक्तावर चांगलाच प्रभाव पडला होता. मुक्ता मनात विचार करते आणि लग्न न करण्याचा तिचा निर्णय बदलते आणि तेव्हा
काय तू माझ्याशी लग्न करशील?
मुक्ता सुरुवातीला थोडे आढेवेढे घेते, पण नंतर तयार झाली. काही दिवसांनंतर त्यांचं धूमधडाक्यात लग्न होतं. नवीन आणि मुक्तावर रेश्मानी काढलेल्या पेंटिंगची जादू झाली होती हे खरं.
एका गावामध्ये दिशा नावाची एक मुलगी त्याच्या म्हाताऱ्या आईवडिलांसोबत राहत होती. दिशाचे आई वडील व्हेज पुलावाचा ठेला लावून गुजारा करायचे. दिशा एक 20 वर्षाची युवती होती, जी दिवसभर पुस्तकांमध्ये हरवून जायची. एक दिवस तिची आई अनिता दीक्षाला म्हणाली, तू दिवसभर पुस्तकांमध्ये हरवलेली असतेस, थोडंफार स्वतःच्या आईला थोडीशी मदत करत जा. हे लग्नानंतर तुझ्या कामी येईल. हे तू काय बोलतेस गं आई? घरातलं सगळं काम करायला तर मला माहीत आहे, पण मी तुझ्याकडून जेवण बनवायलाही शिकले आहे. बाबा तर मी बनवलेल्या जेवणाची किती जास्त तारीफ करत असतात, ते तर मला खूपच चांगलं माहीत आहे. पण दिवसभर पुस्तकांमध्ये हरवून तुला काय मिळणार आहे? आजपर्यंत कोणत्या स्त्रीला शिकून काही मिळालं आहे का? शेवटी तुला लग्नानंतर त्याची चूलच सांभाळावी लागणार आहे.
असं नाही आई, जर मी दिवसभर पुस्तकांमध्ये हरवत असेल तर त्याचं एक कारण आहे. पुस्तक आपल्याला खूप काही शिकवतात आई. मला आयुष्यात वेगळं काहीतरी करायचंय. दीक्षाचं बोलण्यावरती अनिता दीक्षाला काहीतरी बोलणारच होती की तेवढ्यात तिथं दीक्षाचे वडील आले.
अरे, माझी मुलगी दीक्षा बरोबर बोलत आहे. अनिता, तिला अभ्यास करू दे.
मला तर फक्त एवढंच म्हणायचं होतं की आपल्याला तिला एवढं शिकवून नोकरी करायला सांगायची आहे का? सगळ्यात शेवटी तिचं लग्नच करायचंय ना?
असा नाही विचार करत अनिता. जर आपली दीक्षा शिक्षित झाली तर विचार कर, तिला आपल्या शिक्षेपासून किती फायदा पोहोचेल. ती तिच्या नवऱ्यावरती ओझं नसेल. आणि तसंही आजकालच्या काळामध्ये मुली काय पुरुषांपेक्षा मागे आहेत का? ती तर पुरुषांसोबत एकदम पायाला पाय लावून चालत आहेत.
बाबा, माझ्या शाळेतली 2 दिवसांसाठी जंगलामध्ये टूर जाणार आहे. मी जाऊ शकते का? पण मॅमने 500 रुपये मागितले आहेत.
बाळा, मी तुला कधीच मना नसतं केलं, पण तुला माहिती आहे की आजकाल माझा धंदा किती मंद झाला आहे. मी तुझ्या शाळेची फीस पण किती मुश्किलीने जमा करत आहे. टूरवर जाण्यासाठी शाळेतल्या लोकांनी काही अतिरिक्त पैसे मागितले आहेत, जे यावेळी माझ्याकडे नाही आहेत बाळा.
रमणचं बोलणं ऐकून दीक्षाचा चेहरा उतरला गेला. आपल्या मुलीचा उतरलेला चेहरा पाहून रमण भावूक होऊन म्हणाला.
पण तू चिंता नको करू, उद्या मी कोणाकडून तरी उधार मागून तुला पैसे देईलच.
रमणचं बोलणं ऐकून दीक्षा एकदम आनंदाने खिलून उठली. हे काय हो, आता तुम्ही टूरसाठी पैसे उधार घेणार का?
काही गोष्ट नाही, आपली मुलगी शिकून मोठी झाली तर काय सांगता येतं, पुढे चालून आपल्यालाच सांभाळायला लागेल.
पण आपल्याला परवा घर मालकाचा किरायाही द्यायचा आहे ना? दुसऱ्या दिवशी रमण पुन्हा एकदा त्याचा ठेला घेऊन बस स्टँडजवळ जातो. पण तो हेच विचार करत राहिला की तो पैसे कोणाकडून उधार मागणार. तेवढ्यात त्याला लांबून गावाचा मुखिया येताना दिसतो, जो त्याच्याकडेच येत असतो.
नमस्ते नमस्ते सरपंचजी. अरे नमस्ते नमस्ते रमन, नमस्ते. अजून सांग, कसा आहेस? धंदा कसा चालत आहे तुझा? बाजार आता खूपच सुस्त पडलाय सरपंचजी. आधी पुलाव रात्रीपर्यंत विकला जात होता, पण आता तर कधी कधी भगुन्यामध्ये पुलाव असाच्या असाच ठेवलेला असतो. अरे रमण, आजकाल चायनीजचा जमाना आहे. भारतामध्ये वेगवेगळे प्रकार बनत आहेत आणि त्यामध्ये आता तुझा हा देशी पुलाव कोण खायला पसंत करेल? गावाचा नक्षा आता आधीसारखा नाही राहिलाय. गावातले लोकसुद्धा आता खूप बदलले आहेत. सरपंचजी, मला तुमच्यासोबत काही बोलायचं होतं. हां हां, बोल बोल, काय बोलायचं होतं?
मला तुमच्याकडून काही पैसे उधार लागत होते. किती पैसे पाहिजेत? ते मला 2000 रुपयाची गरज होती. ते काय ना की उद्या मला घराचा 1500 रुपये किराया द्यायचा आहे आणि 500 रुपये मुलीच्या शाळेमध्ये जमा करायचे आहेत. अरे तर दीक्षा बाळाची शाळेची फीस जमा नाही केलीस का? ते मी तर ते केव्हाच जमा केले सरपंचजी. काय की शाळेकडून मुलीची सहल जात आहे जंगलात, तर मुलीचं खूप मन होतं आहे त्या टूरमध्ये जायचा आणि शाळेतले लोक 500 रुपये मागत आहेत. अरे तुला काय झालंय रमन? आधीच तुझा धंदा मंदा चालू आहे आणि वरून तुला घराचा किराया पण द्यायचा आहे आणि अशात मुलीला सहलीला पाठवणं गरजेचं आहे का? मुलीला झाडांपासून खूप प्रेम आहे सरपंचजी. कसं आहे ना, दिवसभर पुस्तकामध्ये याबद्दलच वाचत असते. जर आज संध्याकाळी मी तिला पैसे नाही देऊ शकलो तर पोरीचं मन दुखेल सरपंचजी.
मुखिया रमणचं बोलणं ऐकून रमणला खूप जास्त वेळ बघू लागला. तेवढ्यात मुखियाचा साथी अभिमन्यू तिथे पोहोचला. अभिमन्यू एक विचित्र स्वभावाचा माणूस होता, जो प्रत्येक वेळी मुखियाचे कान भरायचा. अभिमन्यू त्यांचं बोलणं खूप वेळापासून ऐकत होता आणि अभिमन्यू मुखियाला म्हणाला,
अरे विचार काय करताय सरपंचजी, 1000 रुपयाची गोष्ट आहे, देऊन टाका. तसं पण रमणचा ठेला 10,000चा तर असेलच. यावेळी रमणचा धंदा चांगला नाही चालत आहे. तो तुमचे पैसे वापस नाही देऊ शकणार. त्याच्या बदल्यात तुम्ही त्याचा ठेला ठेवून घ्या. पूर्ण 8,000 रुपयाचा फायदा होऊन जाईल.
अभिमन्यूचं बोलणं मुखियाच्या डोक्यामध्ये बसली.
अरे हे पैसे कधीपर्यंत देतोस मला? सरपंचजी, मला फक्त 2 महिन्याचा वेळ द्या. ह्याच्या आधी मी तुमच्याकडून खूप वेळा पैसे उधार घेतलेले आहेत, पण दरवेळेस वापस केलेले आहेत. अरे त्यावेळेसची गोष्ट वेगळी होती रमण, पण आता ह्या वेळेसची गोष्ट एकदम वेगळी आहे. मी काही समजलो नाही सरपंचजी. अरे बघ रमण, आजकाल सगळ्यांचा धंदा खूप मंदा चालू आहे. माझा पण व्यापार थोडा मंदाच चालू आहे, त्यामुळे मला पैसे लवकर पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडे गिरवी ठेवण्यासाठी पण काहीतरी सामान पाहिजे.
मुखियाचं बोलणं ऐकून रमण एकदम चकित झाला. तो समजत होता की मुखिया खूप चांगल्या स्वभावाचा माणूस आहे. रमणला समजलं की मुखियाचे कान कोणी दुसऱ्यानी नाही, त्याच अभिमन्यूनी भरलेले होते. पण रमण मजबूर होता, कारण मुखिया व्यतिरिक्त गावामध्ये कोणीही त्याला 2000 रुपये नाही देऊ शकत.
माझ्याकडे काय आहे सरपंचजी? गिरवी ठेवण्यासाठी फक्त एक किरायचं घर आहे. आणि काय तुम्हाला माझ्या बोलण्यावरती विश्वास नाही आहे? अरे भरोशाचा जमाना चालला गेला रमण. तुझा हा ठेला कोणत्या दिवशी कामात येईल? जर तू 1 महिन्याच्या आतमध्ये मला पैसे नाही देऊ शकला तर मी तुझा हा ठेला जप्त करून घेईल आणि तुला या गोष्टीचं वाईट नाही वाटलं पाहिजे.
रमन एकदम जास्त विचार करत बोलला.
ठीक आहे सरपंचजी, जशी तुमची मर्जी.
मुखिया हसत हसत तिथून निघून गेला. संध्याकाळी रमनने 500 रुपये तिच्या मुलीला दिले. दीक्षा आनंदाने बाहेर गेली आणि रमनने सगळी गोष्ट त्याच्या बायकोला सांगितली. त्याच्यावर त्याची बायको म्हणाली, हे काय केलं तुम्ही? तुम्हालाही चांगल्या पद्धतीने माहितीये की अभिमन्यू चांगल्या स्वभावाचा माणूस नाहीये. मुखियाजी एक चांगल्या स्वभावाचे आणि दयाळू व्यक्ती आहेत. नक्कीच अभिमन्यूची तुमच्या ठेल्यावरती चांगली नजर नाहीये. मुखियाजी तुमचा ठेला घेऊन काय करतील? ते नक्कीच तुमच्या ठेल्याला अभिमन्यूला देतील. तुमच्याकडे जर ठेलाच नाही राहिला तर तुम्ही काय करणार?
तोपर्यंत काही ना काही प्रबंध होऊन जाईल. तसं पण आपल्याला उद्या घरमालकाचा किराया द्यायचाच आहे. 1500 रुपये तर तसे पण मला सरपंचीकडून घ्यावे लागले असते.
दुसऱ्या दिवशी दीक्षा जंगलामध्ये टूरला गेली. दीक्षा जंगलामधल्या एकदम घनदाट जंगलाला बघतच होती, तेवढ्यात तिची नजर एका म्हाताऱ्या आजीवरती पडली आणि ती म्हातारी आजी केळ्याच्या पानामध्ये काहीतरी पकवत होती आणि त्यामधून काहीतरी चांगला वास बाहेर पसरला होता. दीक्षा स्वतःला थांबवू नाही शकली आणि त्या म्हाताऱ्या आजीजवळ गेली. हे काय आहे आजी? ही केळांच्या पानांची बनलेली बिर्याणी आहे बाळा. हे कसे संभव आहे? नक्की संभव होऊ शकतं बाळा. मी या रेसिपीला जाणते. दिशा त्या म्हाताऱ्या आजीच्या चेहऱ्याला एकदम घेराईने बघू लागली. तुमच्या चेहऱ्याची सुरकुत्या मला सांगत आहेत की तुम्ही या जंगलाचे राहणारे नाही आहात आणि रेसिपी पण ह्या देशाची नाहीये. तू तर एकदम विद्वान आहेस बाळा. तू कसा अंदाज लावलास? मी रोज पुस्तकांमध्ये वाचत असते. मला रोज नवीन काहीतरी शिकायची इच्छा असते. मी तुझ्यापासून जास्त प्रभावित झाले. काय नाव आहे तुझं? दीक्षा. दीक्षा, दीक्षा, तू अगदी खरोखर ओळखलंस. मी माझ्या जवानीमध्ये अर्ध जग फिरले आहे. माझ्या परिवारामध्ये सगळे मला सोडून विदेशामध्ये जाऊन शिफ्ट झाले. त्या दिवसानंतर या दुनियापासून माझं मन हटवून गेलं आणि मी जंगलामध्ये एकटीच राहू लागले. तुम्ही मला ही रेसिपी शिकवू शकता का? जर दुसरं कोणी विचारलं असतं तर मी नाही म्हटले असते, पण तू एकदम विद्वान आहेस. तुझ्या डोळ्याची चमक सांगते की तुला पुढे जाण्याचा खूप जास्त इच्छा आहे. मी तुला नक्कीच बनवायला शिकवेल. म्हाताऱ्या आजीने दीक्षाला सगळी विधी सांगितली. संध्याकाळी दीक्षा तिच्या घरी गेली. वेळ अशी निघत चालली होती. रमनचं काम एकदमच बंद झालं आणि मुखिया अभिमन्यूसोबत येऊन रमनचा ठेला हिसकावून घेऊन गेला. रमनचा व्यापार बिलकुल ठप्प झाला. त्याच्यावरती मकानचा किराया पण खूप जास्त वाढला होता. किती वेळा समजवलं आहे पण तुम्हाला हे समजतच नाहीये.
अहो, काय गरज होती मुलीला एवढं शिकवायची? आता सांगा, मुलीला एवढं सगळं शिकवून काय मिळालं? मुलीच्या शिक्षणामध्ये एवढे पैसे खर्च झाले. जर ते पैसे आपण जोडून ठेवले असते तर आज ते आपल्या कामाला आले असते.
अरे, याच्यामध्ये दीक्षाचा काही दोष नाही अनिता.
तेवढ्यात तिथं दीक्षा आली आणि म्हणाली, बाबा, माझ्याकडे एक उपाय आहे. कसला उपाय बाळा? काही महिन्यापूर्वी जेव्हा मी जंगलामध्ये टूरला गेले होते तर तिथे मी एक म्हाताऱ्या आजीकडून नवीन रेसिपी शिकले होते. मला असं वाटतंय ती नवीन रेसिपी जर आपण गावामध्ये बनवून विकली तर आपल्याला खूप फायदा होईल. हे काय बोलतेस तू बाळा? तुला नक्की काय म्हणायचंय की तुझे वडील पुलाव वगैरे बनवत होते?
अनिता, मला असं वाटतंय की दीक्षा आपली बरोबर बोलत आहे. सरपंचजी पण तेच सांगत होते की आजकाल भारतामध्ये नवीन नवीन व्यंजनांचा काळ आहे. जोपर्यंत आपण काही नवीन नाही करणार तोपर्यंत आपण असंच मागे जात जाणार.
पण समस्या ही आहे हो, मुलीचं बोलणं जरी ऐकलं आपण तर ती बिर्याणी तुम्ही विकणार कुठं? ठेला तर तो अभिमन्यू घेऊन गेला. तू त्याची काळजी नको करूस आई. मी आपल्या घराची आर्थिक स्थितीची चर्चा माझ्या टीचरसोबत केली होती. त्यांचं एक दुकान गावामध्ये खाली पडलेलं आहे. त्यांनी मला सांगितलं की जोपर्यंत तुझ्या वडिलांकडे पैशांचा इंतजाम होत नाही तोपर्यंत ते दुकान आपण घेऊ शकतो. दीक्षाचं बोलणं ऐकून रमन आनंदी झाला. दुसऱ्या दिवशी दीक्षा रमनला शेतामध्ये घेऊन गेली आणि तिच्या वडिलांसोबत खूप सगळे केळाची पानं तोडून त्या दुकानामध्ये घेऊन गेली. रमन आणि अनिताने त्या दुकानाला साफसफाई केली होती. दीक्षाने त्या केळाच्या पानांवरती बासमती तांदळासोबत काही अन्य सामग्री टाकून त्यांना कोळशावर ठेवलं. काही वेळामध्येच पानांची बिर्याणी बनून तयार झाली. त्यामधून एवढी चांगली खुशबू येत होती की तिथून जाणारी लोक स्वतःला थांबू नाही शकले. एक व्यक्ती लगेचच येऊन तिथे म्हणाला,
अरे, तुमच्या दुकानावरती तर खूपच छान सुगंध येत आहे. काय हे काही नवीन हॉटेल आहे?
रमन याच्या आधी काहीतरी बोलणार तेवढ्यात दीक्षा त्याला म्हणाली, तुम्ही अगदी खरं ओळखलं. हे आमचं नवीन हॉटेल आहे, केळांच्या पानाचं बिर्याणीवालं हॉटेल. तो व्यक्ती त्या दुकानामध्ये टेबलवरती बसताना म्हणाला.
मला पण एक प्लेट खायची आहे.
दीक्षाने त्याला गरमागरम बिर्याणी दिली. तो व्यक्ती बघता बघता बिर्याणीची 4-5 प्लेट खाऊन टाकला.
मजा आला. किती झाले?
2000 रुपये. त्या व्यक्तीने आनंदाने 2000 रुपये त्या दीक्षाला दिले. तो व्यक्ती शहरात राहणारा होता आणि एक फेमस यूट्यूबर होता.
अरे, अशा प्रकारचं जेवण मी पहिल्यांदा आयुष्यात खाल्लंय. मला नाही वाटत की हे भारतात कुठे अजून भेटत असेल. जर तुम्हाला काही त्रास नसेल तर काय मी तुमचा एक फोटो केळांच्या पानाच्या बिर्याणीसोबत सोशल मीडियावरती पोस्ट करू शकतो?
का नाही? याने तर आमच्या हॉटेलला खूप फायदा होईल. त्या व्यक्तीने दीक्षाचा फोटो त्या केळांच्या पानासोबत घेतला आणि फेसबुकवरती अपलोड केला.
आणि तिथून निघून गेला. रमन 2000 बघून खूप आनंदी झाला आणि एवढे पैसे तर तो 10 दिवसामध्येही कमवू शकत नव्हता.
बघितलं अनिता, आपल्या मुलीचं शिक्षण आपल्या किती कामामध्ये आलं. विचार कर, जर आपण हिला नसतं शिकवलं तर आपली काय परिस्थिती असती.
तुम्ही अगदीच खरं बोलतायत. मला आता माझ्या विचारांवरती वाईट वाटतंय. काहीच दिवसानंतर बघता बघता दीक्षाचा तो फोटो सगळ्या इंडियामध्ये व्हायरल झाला. दीक्षाच्या हॉटेलवरती लांबून लांबून लोक केळाच्या पत्त्याची बिर्याणी खायला येऊ लागले. काहीच महिन्यानंतर रमनने ते दुकान दीक्षाच्या टीचरपासून खरेदी केलं. आता रमनचं एक चांगलं मकान बनलं होतं आणि ते गाव, दीक्षाचं गाव देशभरामध्ये प्रसिद्ध झालं. आणि ही गोष्ट अभिमन्यूला अजिबात नाही आवडली. तो मुखियाला म्हणाला,
अरे सरपंचजी, हा तर आपला अपमान आहे. तुमच्या गावाचं नाव तुमच्यामुळे नाही, शेवटी दीक्षामुळे प्रसिद्ध होत आहे.
मुखिया अभिमन्यूला काही बोलणार तेवढ्यात मुखियाची बायको क्रोधित होऊन बाहेर आली आणि म्हणाली, आता तुला घरामध्ये येण्याची काही गरज नाहीये.
अरे हे काय बोलत आहेस तू? अभिमन्यू माझा साथी आहे.
तुमचा सोबती नाही, तुमचा हा दुश्मन आहे. अरे तुला तर दीक्षाला बक्षीस द्यायला पाहिजे. आणि दीक्षाच्यामुळेच आपलं गाव किती प्रसिद्ध झालं आहे. आपल्या मुलांना पुढे जाण्यासाठी प्रेरणा मिळाली आहे. हा अभिमन्यू दिवसभर गावकऱ्यांच्या विरुद्ध तुमचे कान भरत असतो आणि तुम्हाला भडकवत असतो आणि याच्याचमुळे तुमची प्रतिमा किती खराब झाली आहे याची तुम्हाला अंदाजाही नाहीये. मुखियाला त्याच्या बायकोचं बोलणं समजलं आणि त्याने अभिमन्यूला धक्के देऊन घरातून बाहेर हकललं. संध्याकाळी मुखिया आणि त्याची बायको रमनच्या हॉटेलवरती बिर्याणी खायला पोहोचले.
अरे मला क्षमा कर रमण, मी तुझ्यासोबत खूप वाईट व्यवहार केला. अभिमन्यूच्या बोलण्यामध्ये मी येऊन तुझ्याकडून तुझा ठेला पण हिसकावून घेतला. असं नाहीये सरपंचजी, ही तर ईश्वराची लीला आहे. जर तुम्ही असं नसतं केलं तर मी एवढा मोठा माणूस कसा झालो असतो? पण मी कितीही मोठा का नाही झालो तरी तुमच्यापेक्षा नेहमी छोटाच असेल, कारण तुम्ही आमच्या गावाचे सरपंच आहात.
दीक्षांच्या केळाच्या पाण्याची बिर्याणी आजही शहरामधून लोक खाण्यासाठी येतात.